रुचकर आणि चवदार स्वयंपाक करणं ही सुद्धा एक कलाच आहे. कोणतीही कला आत्मसात करायची असेल तर सर्वात आधी आपल्याला त्या कलेतील थोडंसं तरी बेसिक ज्ञान असणं गरजेचं असतं. आता स्वयंपाक कला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्याही टप्प्यावर उपयुक्तच ठरते, कारण स्वयंपाक करणं ही फक्त महिलांची जबाबदारी नाही, तर आजकाल पुरुष देखील स्वयंपाकात रस घेत आहेत. खरं तर घरातील प्रत्येकालाच किचन मॅनेजमेंट यायलाच हवं. नोकरी करणाऱ्या अथवा दिवसभर बिझी असणाऱ्या व्यक्तीलासुद्धा वेळेवर भूक लागतेच. दररोज आपण काही मेस अथवा हॉटेलमधील जेवण तर जेवू शकत नाही. शिवाय घरात स्वयंपाकासाठी कुक असेल तर कधी ना कधीतरी त्याला आपल्याला सुट्टी द्यावीच लागते. मग स्वावलंबी होत आपण स्वयंपाक कला शिकण्याशिवाय कोणताच पर्याय आपल्याजवळ उरत नाही. योग्य मार्गदर्शन असेल तर स्वयंपाक कला तुम्ही सहज आत्मसात करू शकता. नमस्कार मंडळी, तर मी अनुश्री तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला विषय थोडासा हटके असणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सोप्या सोप्या पण अगदी महत्त्वाच्या घरगुती किचन टिप्स आपण पाहणार आहोत. याने काय होईल तर तुमचा जो स्वयंपाकात लागणारा जो जास्तीचा वेळ आहे तो तर वाचेलच, पण त्यासोबतच तुमचा स्वयंपाक अगदी चवदार आणि रुचकरसुद्धा नक्कीच होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. टिप नंबर एक, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी तुम्ही रेसिपी नीट वाचून घ्या आणि त्यासाठी लागणारे सर्व साहित्य गोळा करून ठेवा. तसेच योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी नक्की घ्या. आणि स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. टीप नंबर दोन, भात शिजवताना एक कप तांदळासाठी एक ग्लास पाण्याचा वापर करा. टीप नंबर तीन, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला आणि डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधीच डाळ पाण्यात भिजत ठेवा. टीप नंबर चार, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ आपल्याला कमी लागतो. टीप नंबर पाच, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन ते तीन दिवसासाठी तयार करून ठेवा. यासोबतच पौष्टिक आणि चविष्ट पालक भाजी करण्यासाठी लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. तसेच शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये शेंगदाण्याचे कूट टाकणे आपल्याला सोपे जाते.
टीप नंबर सहा, खोबरे खिसणे किंवा कुटणे हे खूप कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावरच ते संपूर्ण खिसून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळी खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करायचा आहे त्यावेळी तुम्हाला खूप मदत होईल. टीप नंबर सात, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यातून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा नक्कीच वापर करून बघा. टीप नंबर आठ, गोड पदार्थांमध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे त्यांचा टेक्स्चर छान येईल. गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाहीत. टीप नंबर नऊ, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. टीप नंबर दहा, फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे तुम्हाला जेव्हाही सूप करायचे असेल किंवा इतर कोणतेही पदार्थ करायचे असतील तर ते करणं सोपं जाईल. टीप नंबर अकरा, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. टीप नंबर बारा, भात मोकळा होण्यासाठी भात शिजताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. नूडल्स मोकळ्या होण्यासाठी त्या शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा.